Shri Swami Samarth. तुमच्या या चुकामुळे घरात गरिबी येण्याची कारणे. घरातील प्रत्येकजण हा आपल्या घरात सुख आणि समृद्धी तसेच माता लक्ष्मीचे आगमन सतत आपल्या घरात राहावे असे वाटत असते. त्याचबरोबर अन्नपूर्ण देवीचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळत राहावा असे सुद्धा वाटते. पण काही अशा चुका आपल्या हातून होतात, त्यामुळे आपल्या नशिबाला कष्ट उरते. कितीही काम केले तरीसुद्धा आपल्या हाताला यश मिळत नाही. आज आपण याबद्दल जाणून घेणार आहोत, कोणत्या चुका आपल्या हातून होत असतात किंवा कोणत्या चुका आपल्या हातून होता कामा नये. एक, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या घरात देवघर अवश्य करा. तसेच रोज नित्यनेमाने देवाची पूजा करा. शक्यतो देवघर हे टॉयलेटच्या भिंतीला चिकटून करू नका. तसेच शक्य असल्यास देवघर हे ईशान्य कोपऱ्यात ठेवा. दोन, तसेच या गोष्टी करू नका, जसे की औदुंबर, वड आणि पिंपळ या झाडाच्या खाली मला किंवा मूत्र विसर्जन करू नका. तीन, त्याचबरोबर अशासुद्धा गोष्टी तुम्ही टाळाव्यात, जसे की सूर्य उदय किंवा सूर्यास्त होण्याच्या वेळेस घरात झोपू नये. चार, संध्याकाळी दिवा आणि अगरबत्ती करते वेळेस घरात कोणी झोपलेले नाही याची नक्की खात्री करून घ्यावी. या दोन्ही वेळा या माता लक्ष्मीच्या आगमनाच्या असतात. पाच, तसेच आपल्या कमाईपेक्षा जास्त खर्च करणे टाळावे. सहा, बरेच लोक आपल्या घराच्या उंबरावरती बसून जेवण करतात. तसेच लक्ष्मी येण्याच्या वेळेस मुख्य दाराच्या उंबऱ्यावरती बसून इतरांशी वादविवाद म्हणजेच भांडत बसतात. अशा घरात सुद्धा माता लक्ष्मीचे आगमन होत नाही किंवा घरात आलेला पैसा सुद्धा जास्त काळ टिकत नाही. सात, घरात झोपताना सुद्धा काही नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. आपले पाय दक्षिण दिशेला करून कधीही झोपू नये. आठ, सर्वात महत्त्वाचे, ज्यावेळी आपण अशुद्ध असू अशा वेळी आपण देवाची पूजा करणे तसेच कोणत्याही धार्मिक कार्यात भाग घेऊ नये. अशुद्ध म्हणजे काय, तर आपण आंघोळ न करता देवाला स्पर्श करणे टाळावे, मंदिरात जाणे टाळावे. जर का आपल्याला सुतक असेल तरीसुद्धा या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. टीप: वर दिलेली सर्व माहिती धार्मिक वास्तुशास्त्र पुराण यांच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढवण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने त्याबद्दल गैरसमज करू नये. Shri Swami Samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.